संख्येच्या आतली सगळी कॉलेजेस बंद करायची आहेत. सगळ्या कॉलेजच्या प्राध्यापकांनी सांगायला पाहिजे ना आपल्या गावात जाऊन. आणि किती आहेत शाळा तीन हजारच्या आतल्या? ब्याण्णव टक्के शाळा तीन हजारच्या आतले कॉलेजेस. आणि ब्याण्णव टक्के कॉलेज बंदच करायचे त्यांना, दुसरं काही करायचंच नाही आहे. शिक्षणाच्या ऐवजी शिक्षणासारखं काहीतरी तिथे उघडतायत. शिक्षण द्यायचं नाही, शिक्षणासारखं काहीतरी द्यायचं.
आभासी.
आभासी सुद्धा जास्त सज्जन शब्द आहे बरं का. तर हे शिक्षणासारखं काहीतरी देऊन तुम्हाला गप्प बसायचं आहे. अशा वेळेला याच्या विरुद्ध लढाई करायचे अधिकार कोणाचा आहे पहिला? तो तो आहे सत्यशोधकांचा. हे अधिवेशन संपायच्या अगोदर एक ठराव व्हावा आणि त्याची अंमलबजावणी व्हावी की आमच्या गावामध्ये आमचं सत्यशोधक शिक्षक आंदोलन शिक्षण आंदोलन सुरू होईल. हे शाळा वाचवू, त्या शाळेमध्ये शिकवलं जाईल असं पाहू आणि त्याच्यासाठी सरकारला आम्ही वेठीला धरू, आमदारांना गावबंदी करू, सरपंचाला ग्रामपंचायतीत जाऊ देणार नाही. हे सगळं करावं लागेल, कारण हे केल्याशिवाय शिक्षण धड होणार नाही आणि शिक्षण जर धड झालं नाही तर देश धड राहणार नाही. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. मला मी सतत बोलत असल्यामुळे एकच गोष्ट झाली की तीन विद्यापीठांनी अलिखित ठराव केला की शैक्षणिक धोरणावर राजेंद्र कुंभारांना बोलायला बोलवायचं नाही, कारण आपली अडचण होते, कारण त्यांनी अभ्यास केलेला आहे, आमचा अभ्यास नसतो, आम्हाला फक्त चांगला आहे चांग भलं म्हणायला अक्कल लागत नाही ना. मग मंत्री असू दे नाहीतर अधिकारी असू दे, पोपट मेलाय कुणी सांगायचंच नाहीये. हे पाय लांब करून बसलेला आहे, तो डोळे उघडत नाही, चोच उघडत नाही, असं काहीतरी म्हणा. आणि हे सगळं अंमलबजावणीमुळे शिक्षकांच्यामुळे घाण झालेलं आहे असं, आमच्याकडे पैसे नाहीत असंही म्हणा, पण शिक्षणाचा पोपट मेलाय कुणी म्हणणार नाही. ते म्हणण्याचं काम सत्यशोधकांचं आहे. म्हणून जिथं आहात तिथं सुरू करा, आपल्या गावी सुरू करा, लागेल ती मदत मागा, काही जे एक्सप्लेनेशन पाहिजे ते मागा, त्याच्यासाठी मी तयार आहे, आमचे सगळे लोक तयार आहेत. पण आपल्याला ही लढाई सर्वप्रथम लढाई म्हणून लढवावी लागेल, अन्यथा बहुजनांचं संपूर्ण शिक्षण संपून जाईल. तर काही शिल्लक राहणार नाही आहे, कारण त्यांना काळजी नाही आहे, कारण त्यांची सगळ्यांची पोरं परदेशात शिकायला लागलेली आहेत, ते तुमच्या इथं शिकायलाच येत नाही तो. त्यामुळं आपल्या मुलांचं काही भलं व्हायचं असेल, इंग्रजी शाळेतल्या पोरांची मला काळजी वाटते, मराठी शाळेच्या पोरांची काळजी वाटत नाही, नाही शिकवलं तरी, कारण हा मजुरीला जाईल हो मराठी शाळेतला पोरगा. इंग्रजी शाळेतला पोरगा भीक पण मागू शकत नाही, मजुरी पण करू शकत नाही. मग तो अंधार व्हायची वाट बघेल आणि चोऱ्या माऱ्या करायला लागेल आणि त्या तुमच्याच घरातल्या असतील. ह्या चोऱ्या जरी थांबवायच्या असतील तर शिक्षणाची चळवळ आपल्याला पुढे न्यावी लागेल. एवढं सांगतो, मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर राजेंद्र.